नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वनरक्षक भरती जी काही झाली, या वनरक्षक भरतीचे लेखीचे मार्क्स तुम्हाला कळालेच असतील किंवा लेखी झाल्याच्या नंतर यासाठी दुसरी जी काही स्टेज आहे, दुसऱ्या स्टेजला तुम्हाला शारीरिक चाचणी म्हणून ग्राउंड आहे आणि या शारीरिक चाचणीसाठी ग्राउंडसाठी तुम्हाला 3 सर्टिफिकेट महत्त्वाचीच आहेत हे लक्षात घ्या. ही 3 सर्टिफिकेट कोणकोणती आहेत हे आपण पाहणार आहोत. त्यातलं परिशिष्ट क्रमांक 1 म्हणजे सॉरी परिशिष्ट क्रमांक 13, परिशिष्ट क्रमांक 14 आणि परिशिष्ट क्रमांक 15 अशी 3 सर्टिफिकेट तुम्हाला न्यायची आहे. त्यातलं परिशिष्ट क्रमांक 13चं जे काही सर्टिफिकेट आहे हे आपण पाहू. हे सर्टिफिकेट्स तुम्हाला आहे ते म्हणजे लहान कुटुंबासाठी प्रमाणपत्र. आता त्यांनी तुम्हाला एक ज्या व्यक्तीचा फॉर्म झालेला आहे, भरलेला आहे, या व्यक्तीला ग्राउंडसाठी पात्र असतील तर त्याला हे प्रमाणपत्र देणं अनिवार्य आहे. आता या प्रमाणपत्राचं काय म्हणणं आहे त्यांचं ते आपण बघून घेऊ. ठीक आहे, हे प्रमाणपत्र ते काय म्हणतात बघा, ज्या व्यक्तीनं फॉर्म भरलेला आहे या व्यक्तीची जर निवड झालेली असेल तर या व्यक्तीला 28/3/2005 नंतर जन्माला आलेले जी काही मुलं आहेत, म्हणजे तो मॅरिड असेल आणि लग्न झालेला असेल तर त्याला 28/3/2005च्या नंतर जी काही मुलं आहेत ही मुलांची काय करायची संख्या इथे टाकायची आहे. जर समजा ही मुलं जर त्याला बघा, ही मुलं जर त्याचे 2पेक्षा जास्त मुलं असतील, 2पेक्षा जास्त 2 असतील तर काही अडचण नाही, किंवा 3 असतील आपण असं म्हणू. ठीक आहे, डायरेक्ट जर 3 मुलं असतील 28/3/2005च्या नंतर तर याच्यासाठी तो विद्यार्थी पात्र होणार नाही, त्याला अपात्र केलं जाईल असं या प्रमाणपत्राचं म्हणणं आहे. आणि हे तुम्हाला बंधनकारक आहे, म्हणजे हे प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे, लक्षात घ्या, कारण हे तुम्ही चुकीच्या पद्धतीने देऊ शकत नाही, कारण हे तुम्हाला नंतर ते व्हेरीफाईड होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला काय केलं जाईल, ते व्हेरीफाईड केलं जाईल, म्हणून तुम्हाला हे काळजी करून काय करायचं आहे, द्यायचं आहे. ठीक आहे, पुढचं बघा, परिशिष्ट क्रमांक 14चं जे काही प्रमाणपत्र आहे ते आपण बघू. परिशिष्ट क्रमांक 14चं काय म्हणते बघा. आता परिशिष्ट क्रमांक 14चं प्रमाणपत्र जे आहे ते आहे वनरक्षक पदाच्या उमेदवाराने धाव चाचणीच्या धावायचे वचन प्रमाणपत्र. आता परिशिष्ट क्रमांक 14चं प्रमाणपत्र असं आहे की त्याला स्वतः एक वचन प्रमाणपत्र द्यायचं आहे सरकारला किंवा महाराष्ट्र शासनाला किंवा त्या वन विभागाला. आता हे वचन प्रमाणपत्र काय असणार आहे की हे वचन प्रमाणपत्र हे असं असणार आहे, या व्यक्तीकडून ते लिहून घेतलं जाईल की बाबा हा व्यक्ती काय आहे, धावण्यासाठी सक्षम आहे. बघा, कारण त्याला काही 100 मीटर धावायचं नाही. या व्यक्तीला जर तो पुरुष उमेदवार असेल तर त्या व्यक्तीला 30 मिनिटामध्ये जवळपास 5 किलोमीटर धावायचं आहे. मग याच्यामध्ये त्याला काही शारीरिक इजा होऊ शकते जर तो सक्षम नसेल तर, तो काही आजारी असेल तर, म्हणजे अशा विद्यार्थ्यांनी पळूच नाही असं माझं म्हणणं आहे. का? कारण जर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला जर काही शारीरिक इजा झालेली असेल तर याची जबाबदारी शासन घेणार नाही. म्हणून एक काळजी घ्यायची की जो व्यक्ती, जो उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे, जो उमेदवार हे एवढं अंतर या 30 मिनिटामध्ये धावू शकतो, अशाच विद्यार्थ्यांना काय करा की याच्यासाठी धावण्याचा प्रयत्न करा आणि हे वचन प्रमाणपत्र तुम्हाला काय करायचं आहे, लिहून द्यायचे. तसंच महिलांसाठी पण आहे. महिलांसाठी त्यांचं म्हणणं आहे किंवा महिलांना हे 3 किलोमीटर अंतर धावायचं आहे. आता हे महिलांना 3 किलोमीटर अंतर किती मिनिटात धावायचं आहे? 25 मिनिटामध्ये. आणि मग असं जर धावायचं असेल तर तीसुद्धा काय असली पाहिजे, एक शारीरिकदृष्ट्या सक्षम असली पाहिजे, धावण्यासाठी ती काय असली पाहिजे, परिपूर्ण असली पाहिजे. आणि असं एक काय करायचं आहे तुम्हाला, एक स्वतःचं म्हणजे स्वतःचा वचननामा म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, त्या शासनाकडे लिहून द्यायचं आहे. जर या कंडिशनमध्ये धावण्याच्या प्रक्रियेमध्ये धावत असताना जर कोणाला काही झालं तर याची सरकार जबाबदारी घेणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक उमेदवारानं हे ठरवायचं आहे की तो परिपूर्ण सक्षम आहे धावण्यासाठी आणि तरच त्याने धावायचे. ठीक आहे. तिसरं म्हणजे परिशिष्ट क्रमांक 15. आता 15 काय म्हणतो बघा, आता परिशिष्ट क्रमांक 15 हे जे आहे हे पण प्रमाणपत्र काय आहे तुम्हाला हे डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचं. आता शारीरिकदृष्ट्या सक्षम म्हणजे वचननाम्यामध्ये ठीक आहे, एखाद्या व्यक्तीनं वचननाम्यामध्ये लिहून दिलं की मी शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे पळण्यासाठी, पण हे जे काही प्रमाणपत्र आहे हे शारीरिकदृष्ट्या सक्षम असणारं प्रमाणपत्र तुम्हाला त्या व्यक्तीचा स्वतः तिथं बघा इथं काय म्हणतं, तो उमेदवाराचा फोटोसुद्धा लावायचा आहे आणि ज्याला फोटो लावायचा आहे, ज्याला प्रमाणपत्र घ्यायचं आहे त्याला जावं लागेल, नाही तर तू प्रमाणपत्र घेणार आणि तुझा कोणीतरी मित्र, कोणा मामा काका कोणाला तरी पाठवणार, असं पण नाही जमणार. ज्याला प्रमाणपत्र घ्यायचं आहे का त्यानं स्वतःचा फोटो घेऊन त्याच्यावर चिटकून त्यालाच काय करायचं त्या बघा इथे दिलं आहे त्यांनी कुठं घ्यायचं आहे तुम्हाला, तर हे घ्यायचं आहे वैद्यकीय अधिकाऱ्याची काय करायची आहे, स्वाक्षरी घ्यायची आणि स्वाक्षरी घेऊन शिक्का पण घ्यायचं, हे लक्षात घ्या. नाही तर तुम्ही काय करता की कोणाची तरी स्वाक्षरी आणू शकता तिथं, तर तसं नाही जमणार. तुम्हाला वैद्यकीय अधिकाऱ्याचा शिक्कासुद्धा तिथं असला पाहिजे. आणि हे वैद्यकीय अधिकारी म्हणजे कुठला, तर अधिकारी असला पाहिजे तो, नाही तर मग तुम्ही काय करता की कुठल्या तरी एखाद्या डॉक्टरचं म्हणून आपल्या इकडच्या डॉक्टरचं तुम्हाला नेता येणार नाही. अलग लक्षामध्ये जो BMS आहे, BHMS आहे, अशा डॉक्टरचं तुम्हाला तिथं नेता येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, वैद्यकीय अधिकाऱ्याचं तुम्हाला त्यासाठी घेऊन जायचं आहे आणि हा त्याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे ते की बुवा मी 5 किलोमीटरसाठी, महिला असेल तर मी 3 किलोमीटरसाठी धावण्यासाठी काय आहे परिपूर्ण सक्षम आहे, असं त्यामध्ये लिहिलेलं असेल. आणि याच्यावरती तो काय करणार आहे अधिकारी, त्याचा शिक्का आणि सही मारणार आहे. अलग लक्षामध्ये. म्हणून या प्रमाणपत्राची विद्यार्थ्यांनी काय करायची तुम्हाला लवकरात लवकर लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं हे सक्ष लिहून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे प्रमाणपत्र काय करायचे आहे तर सादर करायचे आहे. ठीक आहे, तर आमचा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. अशीच नवीन नवीन जी काही माहिती येत राहील अशीच माहिती तुम्हाला आम्ही काय करत जाऊ, अपडेट करत जाऊ, तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.